रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या आनंद लहरी या ग्रंथावरचं आपलं चिंतन चालू आहे. आनंद लहरी भाग चार. गेल्या तीन भागामध्ये आपण आनंद लहरी या ग्रंथावर चिंतन करतो आहोत. मग त्या तिन्ही भागामध्ये मंगलाचरणाचं आपण चिंतन केलं. एक ते नऊ या ओव्यापर्यंत आपण चिंतन केलं. आता पुढची ओवी आनंद लहरी या ग्रंथातील दहाव्या क्रमांकाची आणि त्या पुढच्या ओव्या त्याचं आपण चिंतन करणार आहे. मी मागच्या भागामध्ये सांगितलं होतं की मंगलाचरण एक ते नऊ ओवीपर्यंत मंगलाचरण आहे आणि नंतर सद्गुरूंच्या कृपेनं, सद्गुरूंचं वर्णन, सद्गुरूंच्या कृपेनं आपल्याला काय काय प्राप्त होते, या आनंदाच्या लहरी कशा उत्पन्न होतात आणि आपल्याला आनंद कसा प्राप्त होतो याचा आपल्याला विचार करायचा आहे. सर्वप्रथम आपल्यासमोर त्या दोन तीन ओव्या ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. नाथराय दहाव्या ओवीमध्ये विषय मांडत असताना आपल्याला सांगतात, स्वर्ग नरक दोन्ही बंध, स्वर्ग नरक दोन्ही बंध, हा ज्ञानाचा अनुवाद, सद्गुरु कृपा झाल्या बोध, झाले सर्व चैतन्य. निर्गुण आणि सगुण आणि निर्गुण, हे शब्दाचे ची लाघव, हे शब्दाचे ची लाघव जाण, जेत शब्दा पडिले मौन, गुणा गुण उरले कुठे. तुझी इच्छा जे माया शक्ती, झाली अनंत ब्रह्मांडे रचिती, करी पंचभूताची व्यक्ती, संतती जैशी वांझेची. नाथराय दहाव्या ओवीपासून सद्गुरूच्या कृपेने भ्रांती कशी दूर होते किंवा मायेचा आपल्याला कसा बोध होतो, माया म्हणजे काय, माया कशी मिथ्या आहे कसं कळते याचं वर्णन करतात. आनंद लहरी या ग्रंथामधल्या आनंद लहर, एक एक लहर आपल्यासमोर आनंदाची एक एक गोष्ट घेऊन येत असताना एक सांगितलं पाहिजे. मनुष्याला जीवनामध्ये आनंद आणि या आनंदासाठी धडपड चालू असताना प्रत्येकजण आपापल्या परीने त्या आनंदासाठी प्रयत्न करत असतो. नाथराय या ओवीमध्ये असं म्हणतात, स्वर्ग नरक दोन्ही बंध. मनुष्य सुखासाठी धडपड करतो, आनंदासाठी धडपड करतो, म्हणजे कुठल्या तरी बंधामध्ये तो अडकतो. काय आहे, आपल्याला स्वर्ग आणि नरक या दोन्ही गोष्टी माहिती आहेत, नाही का? सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी माहिती आहे. व्यवहारामध्ये सुख प्राप्तीसाठी आपली धडपड जेव्हा चालू असते तेव्हा आपण काय करतो? बालपणी विद्यार्थी दशेमध्ये अभ्यास करतो. अभ्यास करून आपण अनेक परीक्षा उत्तीर्ण व्हायच्या आणि मग कुठेतरी नोकरी मिळवावी, कुठेतरी उद्योगधंदा करावा, जेणेकरून आपल्याला अर्थप्राप्ती होईल. अर्थप्राप्ती झाली, आपलं लग्न होईल, मुलं होतील, संतती प्राप्त होईल, संपत्ती प्राप्त होईल, नाही का? पैसा मिळाला म्हणजे संपत्ती प्राप्त झाली, धन दारा पुत्र हे सर्व मिळालं ना. आणि मग मग कुठेतरी आपल्याला सुख प्राप्त झालं, आनंद प्राप्त झालं, आनंद प्राप्त झाला असं आपण समजतो. आणि मग हे व्यवहारामध्ये तुमचं आमचं हे सर्वांचं असंच आहे. विषयी पामराला सुखाची व्याख्या म्हणजे संसारातल्या सुखाचा विषय. आणि कोणाला तो अनुकूल असतो, कोणाला प्रतिकूल असतो. अनुकूल असला की आपल्याला असं वाटते आनंद प्राप्त झाला किंवा सुख प्राप्त झालं. पैसा जमवला, म्हातारपणी आता आपल्याला काही चिंता नाही बाबा, का हो काय झालं आहे म्हणे आपलं दोन तीन करोड, व्याजावर सुद्धा आपण जगू शकतो, आनंद आहे, सुख आहे. व्यवहारातल्या व्याख्या ह्याच ना. पण या पलीकडे कोणीतरी जाऊन ज्या वेळेला ग्रंथ पठण करतो, पुराण पठण कर पठण करतो, अनेक संत वाङ्मयाचा विचार करतो, आध्यात्मिक ग्रंथाचा विचार करतो, तेव्हा त्याला असं वाटते या सुखापेक्षाही दुसरं सुख कुठलं तरी आहे. आणि मग तो त्याला असं ग्रंथाचं निरीक्षण केलं, ग्रंथाचं वाचन केलं, काही श्रवण केलं की लक्षात येते की यापेक्षाही वेगळं सुख कुठेतरी आहे आणि ते सुख स्वर्गात आहे. मग तो स्वर्ग सुखासाठी, स्वर्गप्राप्तीसाठी काहीतरी वेगळे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो, जो तुम्ही आम्ही आपण करत असतो. काय आहे स्वर्गप्राप्तीसाठी? काय आहे स्वर्गप्राप्तीसाठी? आपल्याला पुण्य संपादन करावं लागतं आणि पुण्य संपादन करायसाठी कर्म चांगले करावे लागतात, नाही का? भक्ती करायची, उपासना करायची, तीर्थयात्रा करायची, दान धर्म करायचं, चांगलं वागायचं, पुण्य प्राप्त होते. आपली हीच व्याख्या ना पुण्याची. पुण्य म्हणजे काय? आणि मग हे पुण्य करून मग स्वर्ग प्राप्ती करावी असं आपल्याला वाटते. आणि मग पुण्य केलं तर स्वर्ग प्राप्ती, पाप केलं तर नरक मिळणार. एक तर ऊर्ध्वगती किंवा अधोगती. पापाचरण केलं, पापानं वागलं तर आपण नरकाला जाऊ आणि पुण्याने वागलं तर आपण स्वर्गाला जाऊ, असा आपला साधा सोपा असा एक सिद्धांत आपल्याला माहिती आहे.
आनंद लहरी या ग्रंथामध्ये नाथराय सांगतात की बाबा स्वर्ग नरक हे दोन्ही बंद, स्वर्ग नरक दोन्ही बंद, हा हा अज्ञानाचा अनुवाद, सद्गुरु कृपा झालिया बोध, झाले सर्व चैतन्य. काय स्वर्ग प्राप्त झालं, पुण्याने स्वर्ग प्राप्त होते, ठीक आहे, स्वर्ग प्राप्त झालं, पण स्वर्गाचं सुख किती दिवस? जोपर्यंत तुमचा पुण्याचा ठेवा आहे तोपर्यंत. जसं आपल्याला पैसा मिळतो, बँकेत पैसे ठेवले, पण कधीपर्यंत? जोपर्यंत बँकेत तेवढी रक्कम आहे तोपर्यंत. बँकेत माझ्याजवळ दोन करोड होते, मी या दोन वर्षामध्ये त्यातले पन्नास हजार खर्च, पन्नास लाख खर्च केले, पुढच्या दोन वर्षामध्ये पन्नास लाख खर्च केले, त्याच्या पुढच्या दोन वर्षामध्ये पन्नास लाख खर्च केले, आता माझ्याजवळ फक्त पन्नास लाख राहिले. मग आता मला दोन करोडचं काम पडलं, मिळेल का पैसे? नाही ना. आहे किती तुझ्याजवळ? म्हणजे पन्नास लाखच शिल्लक आहे. पुढच्या दोन वर्षात तेही संपले, बँक बॅलन्स झिरो झालं. आता बँकेत जा आणि पैसे काढ, मिळते का? नाही ना. का? अरे जेवढे पैसे होते, अरे पण माझे दोन करोड होते ना, अरे पण तुझे होते, तू उपभोगले ना. तसं ज्या पुण्याने तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होते त्या पुण्याचा ठेवा, पुण्याचा संचय संपला की मग पुन्हा आणखी स्वर्गातलं सुख त्या ठिकाणी भोगता येत नाही, पुन्हा आपल्याला भूलोकावर यावं लागतं. अहो एवढं तुम्ही आम्ही कशाला? इंद्र देवाचा राजा इंद्र, याचं सुद्धा इंद्रपद जातं. महाराज म्हणतात त्यांचं पुण्य संपलं की त्यांना खाली यावं लागतं. माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलं, जया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, मग हे उलागती माघारे मृत्युलोकी. इंद्राला सुद्धा आपलं पुण्य संपल्यानंतर स्वर्ग सोडावं लागतं महाराज, खाली यावं लागतं, त्याचंही इंद्रपद निघून जातं. म्हणून या ठिकाणी नाथराय या ओवीतून आपल्याला सांगतात, स्वर्ग नरक हे दोन्हीही जे बंद आहेत ना, हे अज्ञानाचे अनुवाद. म्हणजे स्वर्गातलं सुखही हे स्थिर शाश्वत नाही आणि मृत्यूलोकातलं सुखही शाश्वत नाही. हे दोन्हीही बंद आहे, दोन्हीही ठिकाणी आपण बद्ध होतो. आपल्याला अज्ञानामुळं हे आपल्याला असं जाणवते की ते सुख चांगलं असेल, हे सुख या सुखापेक्षा ते सुख चांगलं असेल. महाराज म्हणतात हा अज्ञानाचा अनुवाद, हा अज्ञान आहे महाराज, अज्ञान आहे. आणि हे अज्ञान जाऊन खरा आनंद खरा सुख आपल्याला केव्हा कळेल? तर नाथराय सांगतात, सद्गुरु कृपा झालिया बोध, झाले सर्व चैतन्य.
सद्गुरूंची म्हणजे गुरुची, संतांची कृपा झाली की मग मात्र स्वर्ग नरक ह्या सर्व गोष्टीच्या पलीकडे जाऊन सर्वत्र चैतन्य आपल्याला जाणवतं. त्यासाठी सद्गुरूंची कृपा जरुरी आहे. नाथराय हेच आनंद लहरीच्या दहाव्या श्लोकात दहाव्या ओवीतून सांगतात. का म्हणे मग सगुण निर्गुण हा आहे ना, सगुण निर्गुण हे सर्व काय आहे? महाराज म्हणतात सगुण आणि निर्गुण हे शब्दाचे ची लाघव जाण, जेत शब्दा पडिले मौन, गुणा गुण उरले कुठे. सगुण निर्गुण हे आम्ही बनवलंय महाराज. परमात्मा कळावा, तो समजावा, निर्गुण परमात्मा कळत नाही म्हणून आम्ही सगुण त्या ठिकाणी संत महात्म्यांनी वेदशास्त्राने आपल्याला सगुण परमात्मा सांगितला. कारण सगुण रूप म्हटलं की आपल्याला कळते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या असं म्हटलं की आपल्यासमोर पांडुरंग पांडुरंग परमात्मा येतो की नाही. देहुडा चरणी वाजवितो वेणू असं म्हटलं की आपल्याला भगवान श्रीकृष्ण दिसतो ना, वेणू वाजवताना, बासरी वाजवताना. प्रभू रामचंद्र धनुर्धारी रूप डोळ्यासमोर घेतलं, लोकाभिरामं रंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. प्रभू रामचंद्र आपल्या डोळ्यासमोर येतात. तीन शिरे सहा हात तया माझे दंडवत, तीन शिर सहा हात दिसते ते दत्तगुरु आपल्या समोर दिसतात. हे सगुण रूप आहे. पण हे सर्व सगुण वगैरे हे आपल्याला काय सांगितलं? निर्गुणापर्यंत पोहोचण्यासाठीच हे सगुण रूप सांगितलं महाराज. आणि म्हणून नाथराय या ठिकाणी खरा सिद्धांत सांगतात की सगुण आणि निर्गुण हे शब्दाचे ची लाघव जाण, जर शब्दाल पडिले मौन गुणा गुणा उरले कुठे. अरे कुठले गुण, कुठलं निर्गुण, कुठलं सगुण, हे लाघव आहे महाराज. हे शब्दाचेच खेळ आहे. सद्गुरु कृपा झाली तर सर्वत्र देवच आहे महाराज. सर्वत्र सगुण काय, निर्गुण काय, सर्व ब्रह्म आहे, सर्व चैतन्य आहे. सगुण आणि निर्गुण, आता काही लोक बघा सगुण मोठं निर्गुण मोठं हे वाद चालतात. पण आमच्या वारकरी संप्रदायातले थोर संत ज्यांनी वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ केली ते माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण सगुण निर्गुण एकदा एक ठाई गोविंद रे, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे. देवा तू सगुणही आहे, तू निर्गुणही आहे, तू सगुणही नाही निर्गुणही नाही, काय हे सर्व त्या ठिकाणी लाघव आहेत महाराज, शब्दाचे लाघव आहेत. आणि म्हणून सद्गुरूच्या कृपेने हे आपल्याला कळलं की मग गुणागुण उरले कुठे, मग कुठेही त्या ठिकाणी गुणागुण उरत नाही. महाराज म्हणतात तुझी इच्छा ते माया शक्ती, नाथराय वर्णन करतात, तुझी इच्छा ते माया शक्ती झाली अनंत ब्रह्मांडे रचिती, करी पंचभूताची शक्ती संतती जैशी वांजेशी. देवा, अरे हे जगत ब्रह्मांड स्वर्ग मृत्यू पाक पाताळ अनंत ब्रह्मांड तू निर्माण केले ना. अहो कशाला तुकोबाराय तर म्हणतात देवा अनंत ब्रह्मांडे उदरी हरी बालक नंदा गरी. अर्थात अनंत ब्रह्मांडाचा रचयिता तू आहे देवा, तू अनंत ब्रह्मांड निर्माण केले. मायेचा आश्रय घेऊन, मायेला सांगून, माया शक्ती घेऊन तू अनंत ब्रह्मांड रचिले. आणि मग अनंत ब्रह्मांड रचल्यानंतर पंचभूत तू तयार केले. पंचमहाभूत आहे ना, पृथ्वी आप तेज वायू, पृथ्वी आप तेज वायू अग्नी, हे पंचमहाभूत कोणी निर्माण केले? तुम्ही आम्ही निर्माण केले का? या पंचभूतावर आपण या पंचभूताचा आश्रय घेऊन जीवसृष्टी निर्माण झाली असेल, पण ईशसृष्टी म्हणजे पंचमहाभूत देवाने निर्माण केली. ही मायेच्या आधाराने जगत निर्माण केलं. हे केव्हा कळते? सद्गुरूची कृपा झाल्यानंतर हे सर्व कळते. महाराज म्हणतात झाली अनंत ब्रह्मांडे रचिती करे पंचभूताची व्यक्ती, तू पंचमहाभूत निर्माण केले. आणि या पंचभूता महाभूताने निर्माण केलेलं हे जगत आणि मायेनं निर्माण केलेली ही प्रकृती आणि हे जगत, यात आम्ही बद्ध होतो. आणि या बद्धातून सुटण्यासाठी सद्गुरूशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. महाराज म्हणतात आम्ही कल्पनाच करतो, आम्ही सुखाची आनंदाची कल्पनाच करतो. आणि कल्पनेने काय होतं महाराज, कल्पनेला आमंत्रण द्यावं लागत नाही हो. पडल्या पडल्या झोपायच्या वेळेला वेगळीच कल्पना माणसाच्या मनात येते. कल्पनेला कोणी आमंत्रण देते का? आता ही कल्पना यावी, उद्या ती कल्पना यावी, नाही ना. काहीही कल्पना सुचतात माणसाला. खरं सांगू का, आपलं जीवन जे पांगुळ झालं या कल्पनेने झालं. महाराज म्हणतात ना वासुदेव अभंगामध्ये बघा, मी माझे कल्पनेने झालो से पांगुळ, नाही का. आणि म्हणून तर आपल्या रोजच्या अभंगामध्ये आपण म्हणतो की कल्पनेची बाधा आपल्याला होऊ देऊ नको, कारण कल्पनेची एकदा बाधा झाली की कठीण असते. कल्पनेची बाधा न हो कदा काळी. अर्थात कल्पनेचा विस्तार होतो महाराज. एक कल्पना आली की दुसरी कल्पना येते, दुसरी कल्पना आली की तिसरी कल्पना येते. महाराज या ठिकाणी वर्णन करतात, जैसा कल्पनेचा विस्तारू हृदयी करीतू अपारू, पाहता नदशी साचारू तैसा विचारू मायेचा. आणि एक कल्पना या मायेमुळे ही कल्पना विस्तार पावते महाराज. मायेमुळे कल्पना विस्तार पावते. या मायेमध्ये आम्ही एवढे बद्ध होतो, एवढे बद्ध होतो की आमच्या कल्पना वाढतच जातात. आणि आमच्या कल्पना काही चांगल्या असतात का? काही कल्पना आम्हाला येतात, काही कल्पना येतात. आमच्या सुखाच्या कल्पना जर बघितल्या ना तर काय सांगावं. एखाद्याचं वाईट झालं की आम्हाला आनंद होतो, आम्हाला सुख प्राप्त होते, म्हणजे आम्हाला वाटते मनाला सुख. दुसऱ्याचा मुलगा नापास झाला की आम्हाला सुख होते आणि खूप अभ्यास करायचा, आता कशी चिरली म्हणे त्याची. एखाद्याची नोकरी गेली आम्हाला आनंद होतो, एखादा टर्मिनेट झाला आम्हाला आनंद होतो, एखाद्याला बॉस खूप बोलला आम्हाला आनंद होतो, आम्हाला सुख होत, सुख त्या ठिकाणी वाटतं. अर्थात आमच्या सुखाच्या कल्पना वेगळ्या आहेत आणि या कल्पनेचा विस्तारही वेगळा आहे. म्हणून नाथराय या ठिकाणी आपल्याला सांगतात की बाबा रे, जैसा कल्पनेचा विस्तारू हृदयी करतो अपारू, पाहता ऋषी साचारू तैसा विचारू मायेचा. हा मायेचा विचार तसा आहे महाराज. ही माया, हे जगत मायेचं, हे मिथ्या हे आम्हाला जाणू देत नाही. आम्ही या मायेमध्ये बद्ध होतो, या मायेमध्ये आम्ही गुरफटून जातो. महाराज म्हणतात, देवा दिवस रात्र जर आम्ही तुझ्या चिंतनामध्ये राहिलो, अहर्निशी तुझ्या स्वरूपी असती, तयाशी कळली मायेची स्थिती, सकळ मिथ्यात्व देखती, अज्ञान भ्रांती तया नाही. या मायेचं जे मिथ्यात्व, ही फसवी माया, या मायेची भ्रांती केव्हा जाईल? महाराज म्हणतात, तुझ्या स्वरूपामध्ये जे रमले, तुझ्या स्वरूपाची ज्यांना संगती झाली, तुझ्या स्वरूपामध्ये जे आहेत ना, त्यांना हे कळते की माया मिथ्या आहे, हे जगत मिथ्या आहे. महाराज म्हणतात, अहर्निशी तुझ्या स्वरूपी असती, तयासी कळली मायेची स्थिती, सकळ मिथ्यात्वे देखती, अज्ञान भ्रांती तया नाही. अज्ञानाने ही माया आहे. अज्ञानामुळे आम्हाला इथे सुख वाटतं. या संसारामध्ये, या जगतामध्ये, द्वेषामध्ये, मत्सरामध्ये, लोभामध्ये, कामामध्ये, क्रोधामध्ये आम्ही सुखावतो का?
कारण आमचं मन भगवत भक्तीकडे नाही, सद्गुरूंच्या ठिकाणी नाही, संतांच्या ठिकाणी नाही, देवाच्या ठिकाणी नाही. म्हणून आम्हाला ते मिथ्यात्व जे मायेचं आहे ते कळत नाही. पण जे भगवंताच्या ठिकाणी अहर्निशी, अहर्निशी म्हणजे दिनरजनी, अहर्निशी तुझ्या तुझ्या स्वरूपा असती, तयासी कळली मायेची स्थिती, सकळ मिथ्यात्व देखती, अज्ञान भ्रांती तया नाही. त्यांना मग इथं भ्रांती नाही, त्यांना मायेचा कुठलाही दगा प्राप्त होत नाही. हे बघा, हे मायाजाळ तोडायचं असेल ना तर देवाकडे जावं लागेल, सद्गुरूकडे जावं लागेल. महाराज म्हणतात ना, हे माया जर तुटणारच नाही का, या मायेचं मिथ्यात्व आम्हाला कळणारच नाही का? कळेल ना. तेने माया जाळ तुटेल, तेने माया जाळ तुटेल, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटेल. हरी हरी म्हणावं लागेल, देवाचं नामस्मरण करावं लागेल, देवाकडे जावं लागेल, देवाचा लळा आपल्याला लावून घ्यावा लागेल. त्यावेळेला आपल्याला मायेचं मिथ्यात्व कळेल. महाराज म्हणतात, बंध मुक्तीचा वळसा, तिची अज्ञानाची दशा, निद्रित ओसनाय जैसा, भ्रांतीचा फासा पडिलासी. या मायेचा पडदा आमच्यावर वेळा पडला महाराज. या मायेच्या भ्रांतीनं आम्ही एवढे वेडावलो, एवढे वेडावलो की बंध आणि मुक्त, आम्ही बांधलेलो आहो, आम्ही मुक्त झालो पाहिजे, आम्ही मुक्त झालो आहो, आम्ही मुक्त झालो आहो असं ओरडत माणूस फिरतो. कळत नाही हो त्याला बंध मुक्तीचा वळसा, तिच्या ज्ञानाची दशा. कशामुळे आहे हे बंध आणि मुक्त? कशामुळे हे माया? कशामुळे हे जगत? अज्ञानामुळे ना. मग अज्ञानामुळं जर अज्ञान कशामुळं? या मायेमुळं. आणि मग बरडतो मनुष्य, काहीही बरडतो. बरेचदा असं म्हणतो, मला सुख पाहिजे, मला आनंद पाहिजे. त्याला सुख कशात आहे ते कळत नाही, बरळत राहतो. कधी कधी म्हणतो मी देह आहे, कधी म्हणतो मी आत्मा आहे, कधी म्हणतो मी देव आहे, कधी म्हणतो मी नश्वर आहे. काय मनुष्य बरळत राहतो, बरळत राहतो. एक सांगू तुम्हाला, इथे नाथरायांनी शब्द वापरला, निद्रित निद्रित ओसनाय जैसा. ओसनाय, ओसनाय म्हणजे ओसनाय म्हणजे झोपीत झोपीत बळ बळबळ करतो ना आपण बरेचदा, काय म्हणतात त्याला म्हणजे विदर्भात वसनावणं म्हणतात. वसनावणं, वसनावणं शब्द म्हणजे जिथे नाथरायांनी शब्द वापरला ओसनाये. झोपीत मनुष्य काहीतरी बळबळ करतो, काही सूत्रबद्धता असते त्यात बळबळ करण्यात.
त्याला काही लॉजिक असते का? काहीही बडबडतो, काहीही बडबडतो झोपीत, त्याचा काही अर्थ काढता येतो का? <laughs> झोपीतल्या बडबड नाही ना, तो बरळत असतो. तसं तसं तुम्ही आम्ही या माया, ब्रह्म, जगत या गोष्टीत बरळतो. अज्ञानामुळे आम्ही ते बरळतो, अज्ञानामुळे आम्ही भ्रांतीत अडकलेलो असतो. आणि मग एकदा अज्ञानही गेलं, ज्ञान प्राप्त झालं की मग आम्हाला खरी ओळख पटते. सुखाची, आनंदाची, मिथ्यात्वाची, मायेची ओळख पटून घ्यायची असेल तर खऱ्या अर्थानं ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागेल. जे ज्ञान प्राप्त करण्यासाठी सद्गुरूला शरण जावं लागेल. आणि मग सद्गुरूची कृपा झाली, सद्गुरु कृपा झाली या बोध, झाले सर्व चैतन्य. आणि मग तुम्हाला तुम्हाला सर्वत्र चैतन्य असल्याचा त्या ठिकाणी जाणीव होईल. नाथरायांनी या पाचही ओव्यामध्ये बंध मुक्ती माया याचा विचार केला आहे. पुढे आणखी बऱ्याचशा ओव्या आहेत ज्या ओव्यांवरती आपण आणखी चिंतन करणार आहोत. आपण कसं आहे, दोन दोन चार चार पाच पाच दहा दहा ओव्या घेऊन असं चिंतन करणार आहोत. आपल्याला कुठलीच ओवी सोडायची नाही. सोडायची नाही म्हणजे सोडून द्यायची नाही, सोडवायची आहे. काय मंगलाचरणाच्या नऊ ओव्या झाल्या आणि सद्गुरु कृपेचं, सद्गुरूच्या विषयाने सद्गुरूच्या कृपेचं काय त्या ठिकाणी सद्गुरु कृपेने आपली माया कशी निरसन होईल, बद्धता मुक्तताचा विचार कसा करता येईल हे समोर आलेलं आहे. या पाच ओव्याचं चिंतन आपण आज केलं. उर्वरित चिंतन आणखी आपलं चालू राहणार आहे. पुढच्या भागामध्ये आपण आणखी सोळाव्या ओवीपासून चिंतन करू. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आज इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये आनंद लहरी भाग पाच मध्ये ओवी क्रमांक सोळा पासून पुढे. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा नाथरायांचा आपल्या नियमाप्रमाणे भजन करू. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.